चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज मस्त दाबेली बघूया. तर आज मुलांची फरमाईश होती की मम्मी चीज दाबेली बनव. मग काही भन्नाट अशी चीज दाबेली बनवली, मुलांना तर फार आवडली, तुम्हालाही खायची ना तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत स्किप न करता बघा. सुरुवातीला कुकरमध्ये सहा सात बटाटे घेतले. बटाटे बॉईल करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आता दुसऱ्या शेगडीवरती पॅनमध्ये दाबेली मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी एक चमचा बडीशेप, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं, दोन चमचे किसलेलं खोबरं आणि काही खडे मसाले घ्यायचे. तुमच्याकडे जे खडे मसाले असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथे मी चार हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टारफूल, चार पाच लवंग आणि मिरे घेतले. दोन सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. हे सर्व काही पदार्थ भाजत असताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. एखादा मिनिटभर फक्त भाजायचं आहे. यातून थोडासा सुगंध यायला लागला की लगेच हे काढून घ्यायचं. भाजलेला मसाला थोडाफार थंड होऊ द्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर करायची आहे. तर हा आपला दाबेली मसाला इथे तयार होतोय. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथे हा करून घेतलेला आहे. तर थोडासा रवाळ असला तरी पण चालेल. आता हा आपण काढून घेऊ. त्यानंतर आता आपल्याला दाबेलीसाठी लागणारी पुदिना हिरवी चटणी बनवायची आहे. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, मूठभर पुदिन्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यामुळे हिरवी चटणीचा रंगही टिकून राहतो आणि चव पण येते. आता हे सर्व काही मिक्सरला आहे ना छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एखाद्या वाटीमध्ये ही चटणी काढून घ्यायची. चटणी वाटताना आपण यामध्ये मीठ टाकलं नाही, त्यामुळे आता चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं. अशा प्रकारे तुम्ही हिरवी पुदिना चटणी बनवून काचेच्या बॉटलमध्ये ठेवून फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता, केव्हाही यूज होते. आणि ही तयार झाली आपली पुदिना चटणी. त्यानंतर आता इथे मी पॅनमध्ये मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घेते. दाबेलीमध्ये आपल्याला मस्त खरपूस शेंगदाणे पण टाकायचे. तर थोडेसे गार झाल्यानंतर याची टलफरं काढून घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. इकडे कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर मी शेगडी बंद करून टाकली. कुकर थंड झाल्यानंतर त्यातले बटाटे काढून घ्यायचे आणि बटाटे सोलून घ्यायचे. दाबेलीच्या आतमधलं स्टफिंग आपल्याला तयार करायचं आहे. तर इथं सर्व बटाटे मी सोलून घेतले. त्यानंतर दाबेलीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला बारीक कांदा लागणार आहे. तर मी दोन मीडियम आकाराचे कांदे इथे घेतले आणि बारीक कापून घ्यायचे. दाबेली करण्यापूर्वी सर्व काही पदार्थांची तयारी आधीच करून ठेवायची. सर्व पदार्थ मी असे वाटीमध्ये काढून घेतले. डाळिंबाचे सोललेले दाणेही घेतले. आता पुन्हा शेगडीवरती पॅनमध्ये तेल टाकायचं. त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा तयार केलेला दाबेली मसाला. सर्व मसाले तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपण उकडलेला बटाटा टाकू. तर मी हातानेच कुस्करून टाकते. आपल्याला दाबेलीतल्या आतमधलं स्टफिंग तयार करायचं आहे. सर्व बटाटे यामध्ये असे कुस्करून टाकल्यानंतर हे सर्व काही पुन्हा व्यवस्थित चांगलं परतवून घ्या. यामध्ये आपल्याला बटाट्याच्या फोडी दिसत आहे, तर मी मॅशरच्या साहाय्याने सर्व काही बटाटे मॅश करून घेते.
तुम्ही उलटणीने किंवा एखाद्या वाटीने पण करू शकता. बटाटा पूर्ण मॅश झाल्यानंतर यामध्ये एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आणि तीन चमचे साखर. तर मी आधी एकच चमचा साखर टाकली, पण पुन्हा दोन चमचे टाकल्यानंतर एक चमचा चिंचेचा कोळ किंवा चिंचेची चटणी पण टाका. यामुळे ना या दाबेलीची चव आहे ना अगदी तुम्ही ठेल्यावर खातात ना तशीच लागते. सर्वात शेवटी यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे, अर्धा कपभर फक्त, खूप जास्त नाही. आणि पुन्हा पाच एक मिनिट आपल्याला हा सर्व काही मसाला आहे ना छान परतवून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा ड्राय झाला की लगेच काढून घ्यायचा, खूप जास्त शिजवायची याला गरज नाही आहे. आता इथे आपली सर्व काही दाबेलीची तयारी झालेली आहे. शेगडीवरती तवा तापत ठेवलेला आहे मी आणि ह्या भाजीवरती ना आता आपल्याला थोडंसं किसलेलं खोबरं, थोडा कापलेला कांदा, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर आणि बारीक शेव भुरभुरायची आहे. ठेल्यावरती सुद्धा अशीच सजावट करून ठेवतात या भाजीची. अशा प्रकारे सर्व काही आपण ही तयारी करून घेतलेली आहे. आता आपल्याला पाव लागणार आहे, तर पाव आहे ना सुरीने मधोमध असा कापून घ्यायचा आहे. पावामध्येच आपल्याला सर्व काही स्टफिंग भरायचं आहे. तर खालच्या साईडला सुरुवातीला आहे ना हिरवी पुदिना चटणी लावून घ्या. चटणी लावल्यामुळे दाबेलीची टेस्ट आहे ना खूप छान लागते. वरच्या साईडला आपल्याला चिंचेची चटणी किंवा चिंचेचा कोळ लावायचा आहे. हिरवी चटणीवरती आता आपण तयार केलेलं स्टफिंग भरायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे, बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे आणि त्यानंतर यावरती भरपूर असं चीज किसून टाकायचं. तर इथं मी एक चीज क्यूब घेतलेली आहे. बारीक किसणीने हे चीज आपल्याला सर्व असं किसून घ्यायचं आहे. तर खूप छान भन्नाट लागलेली होती ही चीज दाबेली. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यावरती ना बारीक शेव भुरभुरायची आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपली ही दाबेली बंद करून घ्यायची. साईडने पण आपल्याला स्टफिंग लावून घ्यायचं आहे, म्हणजे आतला मसाला बाहेर येणार नाही. अशा प्रकारे मी इथे दोन ते तीन दाबेली करून घेणार आहे. दाबेली करून घेतल्यानंतर शेगडीवरती एखादा पॅन ठेवायचा आहे किंवा तवा ठेवा. तव्यावरती आपल्याला थोडंसं बटर टाकायचं आहे. तर इथं मी अमूल बटर घेतलेलं आहे. यातून थोडंसं बटर मी तव्यावरती टाकलेलं आहे. पूर्ण तव्याला आपल्याला हे बटर आहे ना अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि तयार केलेली दाबेली आपण यावरती आता दोन्ही साईडने शेकून घेऊ. मस्त भाजून घ्यायची आहे. पण दाबेली भाजत असताना आहे ना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि छान अशी क्रिस्पी होईपर्यंत दाबेली ना भाजून घ्यायची. आतमधलं चीज पण छान वितळलं जातं आणि दाबेलीची टेस्ट पण एक नंबर लागते. दाबेली छान अशी भाजून घेतल्यानंतर त्याला बाजूने पण शेव लावून घ्यायची, म्हणजे दिसायला पण छान दिसते. दोन्ही दाबेली इथे आता आपल्या तयार झालेल्या आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. त्यावरती सजावटीसाठी पुन्हा थोडीशी बारीक शेव, डाळिंबाचे दाणे आणि कांदा, कोथिंबीर टाकायची. गरम गरम चीज दाबेली आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता आणि नुसती पण. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.